आज संघ मुख्यालयामध्ये नीलम गोऱ्हे गेल्या आणि त्यानंतर त्यांना पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला कसं वाटतंय, त्यावर नीलम गोऱ्हेंचं असं म्हणणं आहे की संघ मुख्यालयामध्ये येऊन त्यांना त्यांच्या जन्मभूमीत गेल्यासारखं वाटतंय. अंगात कर्तृत्व नसेल आणि तरीसुद्धा काही मिळवण्याची धडपड असेल तर माणसं किती चापलूसी करू शकतात आणि किती लाचार बनतात याचं उत्तम उदाहरण म्हणजे नीलम गोऱ्हे आहेत. प्रवाहपतीत व्हावं म्हणजे किती उपसभापतीपद धोक्यात आलंय म्हटल्यानंतर आपल्याला भाजपाकडून पुन्हा एखादे काही राज्यपालपद किंवा अजून काही मिळू शकतं का या अपेक्षेने संघ मुख्यालयावर जाऊन इतका सगळा म्हणजे विचारांशी द्रोह करणं, आधी भारिप, मग राष्ट्रवादी, मग शिवसेना, मग शिंदे गट आणि आता चक्क भाजपाशी लांगुलचालन करण्याची वेळ. काय हे नीलम गोऱ्हे, कोण होतात तुम्ही आणि काय झालात तुम्ही?
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
Tours and travels विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप 17 रात्री 18 दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी 9 रात्री 10 दिवस, नॉर्दर्न लाईट्स 8 रात्री 9 दिवस, दुबई अबुधाबी 5 रात्री 6 दिवस, व्हिएतनाम कंबोडिया 8 रात्री 9 दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे 4. संपर्क पुणे 83839505 किंवा 8080817454. मुंबई 83839503 किंवा 9653187478.